सर्वांना हॅलो कर, हॅलो कर सर्वांना.
Hado.
Hello. आणि सांग तुला नवीन गिफ्ट आलंय ना बर्थडेसाठी. बघा हे लवीला आहे ना बर्थडे गिफ्ट मिळालेलं आहे. छान आहे हा नोटपॅड. याच्यावरती तुम्ही काहीही म्हणजे लिहिलं ना तर तुम्ही डिलीट करू शकता. थांब ना, मी दाखवते, मी दाखवते ना. बरं ठीक आहे, तू लिहून दाखव. ठीक आहे, लिहून दाखव तू. हां, असं करायचं. आणि काही लिहिलं तुम्हाला ते रफ करायचं असेल तर फक्त हा बटन प्रेस करायचा डिलीटचं, ते डिलीट होऊन जातं. आता लवला दोन वर्ष पूर्ण झालेली आहे, तर त्यासाठी हे म्हणजे युजफुल आहे लवसाठी. हां, असं डिलीट करायचं शोना, असं करायचं. ठीक आहे, दाखवते मी तुला. हे बघ,
नाही.
दे ना, मी दाखवते. इकडे बघ तू, मी दाखवू का तुला कसं करायचं ते?
नाही.
दाखवते ना. हां, दाखवू?
नाही.
हां, असं लिहायचं आणि डिलीट करायचं. कसं डिलीट करायचं? कुठून डिलीट करणार?
D.
इथून डिलीट करायचं, इथे प्रेस करायचं तर मग डिलीट होतं. ओके, हां, लिहिते A
A.
B C
B. C.
D.
D.
असं नको करू लवी,
E.
असं नको करू. आता डिलीट कर, आता डिलीट कर. कुठून सांगितलं मम्माने तुला डिलीट करायला?
D. D.
इथून करायचं ना डिलीट. कर. जोरात प्रेस कर थोडंसं, आणखी थोडंसं जोरात. हाताने करायचं बुबडा. इथून असं करायचं प्रेस. झालं. हो ना, छान आहे ना? आवडलं का तुला गिफ्ट लव? तुला आवडलं ना? आवडलं ना तुला Balloon?
N. A. B.